चित्रा वाघ यांनी आदित्य ठाकरे यांच्यावरती टीका केली आहे. त्यांच्या आजोबांना नेते मातोश्रीवर भेटायला यायचे, बाळासाहेबांचा नातू दिल्लीत चरणस्पर्श करतो असं चित्रा वाघ म्हणाल्यात. आदित्य ठाकरेंकडून दिल्लीत राहुल गांधींची हुजरेगिरी केल्याचं देखील वाघ यांनी म्हटलंय. हा मराठी अस्मितेचा अपमान नाही का? चित्रा वाघ यांनी ट्विट करत आदित्य ठाकरेंवरती ही टीकास्त्र डागल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे आदित्य ठाकरेंकडून दिल्लीत राहुल गांधींची हुजरेगिरी केल्याचं चित्रा वाघ यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. चित्रा वाघ यांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ज्यांच्या आजोबांना नेते मातोश्रीवर भेटायला यायचे त्यांचा नातू मात्र दिल्लीत जाऊन चरणस्पर्श करतोय. मराठी अस्मितेचा हा अपमान नाही का? संजय राऊत रोज पत्रकार परिषद घेऊन मोठमोठ्या गर्जना करतात, पण आदित्य ठाकरेंच्या दिल्लीतल्या हुजरेगिरीवर गप्प का? की यावरही काहीतरी चमत्कारिक स्पष्टीकरण येणार का? आम्ही दिल्लीत कुणापुढे झुकत नाही म्हणणारे आदित्य ठाकरे थेट दिल्लीत जाऊन राहुल गांधींची हुजरेगिरी करतात. महाराष्ट्रात स्वाभिमानाच्या गप्पा आणि दिल्लीत चरणस्पर्श हीच का ठाकरे गटाची नवी परंपरा? आजोबांचं तरी स्मरण ठेवा रे.